अंधश्रद्धा म्हटल्यावर आपल्या डोक्यामध्ये येत आहे मांजर आडवं जाणे, काच फुटणे. अंधश्रद्धेमुळे काही वेळा चांगल्या गोष्टी घडतात, परंतु काही वेळा खूप भयानक. पण अंधश्रद्धा किती भयानक असू शकते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ती एका सुशिक्षित माणसाला सुद्धा येडा करून टाकते. तर चला तर सुरू करूया आजचा केस, ज्यामध्ये अकरा जण या अंधश्रद्धेमुळे मरण पावले. एक जुलै दोन हजार अठरा चंडावत नावाचे एक सामान्य परिवार होता. त्यांचे दोन व्यवसाय होते. एक होतं भाजीपाल्याचं आणि दुसरं होतं प्लायवूडचं. चंडावतच्या घरामध्ये खूप शिस्त होते आणि ते दररोज सहा वाजता आपलं दुकान उघडायचे भाजीपाल्याचं. आता भाजीपाल्यासोबत ते बेकरी प्रोडक्टसुद्धा विकत होते, जसं की दूध, ब्रेड. यामुळे त्यांच्या सकाळी जी गरजेची वस्तू आहेत म्हणजे दूध, त्यासाठी खूप गर्दी असायची सकाळी सकाळी त्यांच्या दुकानामध्ये. पण हे दुकान एक जुलै दोन हजार अठरा रोजी उघडलं नाही. आता दुकान उघडलं नसल्यामुळे दुकानावर खूप गर्दी झाली. त्यामुळे त्यांच्या जवळचाच मित्र चंडावत फॅमिलीसोबत चांगला संबंध असलेला गुरुचरण, तो चंडावत फॅमिलीला फोन लावतो, परंतु फोन कोणीच उचलत नाही. मग तो शेवटी काही सिरियस झाला असेल यामुळेच तो घराकडे पोहोचतो. गुरुचरण जेव्हा घरी पोहोचले तर त्यांचा जो घराचा दरवाजा होता ते अगोदरच उघडं पडलेलं होतं. त्यानंतर ते घराच्या आतमध्ये जातात आणि जेव्हा ते हॉलमध्ये पोहोचतात तर ते जे दृश्य बघतात ना, ते इतकं भयानक होतं की त्यांच्या पायाखालची जमीन हलते. हॉलमध्ये दहा जण एकत्र मिळून गळफास घेतलेले असतात. त्यांच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली असते आणि प्रत्येकाचं तोंडसुद्धा बांधलेलं असतं आणि कानामध्ये कापसाचे बोळे अडवले असतात. आणि परिवाराची सगळ्यात वृद्ध महिला नारायण देवी यांचंसुद्धा मृतदेह त्यांच्या बेडरूममध्ये आढळते. पण हे सगळं नेमकं घडलं कशाला? गुरुचरण हे सगळं पाहिल्यानंतर खूप घाबरले आणि पळत जाऊन पोलिसांना बोलवले. चंडावतच्या परिवारामध्ये तीन पिढ्या राहत होत्या. त्यांच्या मेंबरबद्दल बोलायला गेलं अकरा जणांपैकी तर त्यांचे वय होतं अठरा वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत. हे सगळे लोक त्या परिवारामध्ये राहत होते आणि ते मागील बावीस वर्षापासून एकत्र राहत होते. आता थोडंसं परिवाराबद्दल बोलूया. हे चांगलं परिवार होतं. चांगलं म्हणजे त्यांचं आसपासच्या लोकांबरोबर कधीच भांडण झालं नव्हतं आणि त्यांच्या परिवारातील जे मुलं होते ते खूप हुशार होते शिक्षणामध्ये. या परिवारामध्ये सर्वात मोठी नारायण देवी होत्या. त्यांच्या दोन मुले भुवनेश आणि ललित. भुवनेश आणि ललितचं लग्न झालं होतं आणि भुवनेशच्या तीन मुले होते आणि ललितचा एक मुलगा. आणि नारायण देवीची मुलगी प्रतिभा सुद्धा त्याच फॅमिलीमध्ये राहत होती, त्याची एक मुलगी होती. अशा प्रकारे टोटल अकरा जण मागील बावीस वर्षापासून एकत्र राहत होते. म्हणजे ही खूप मोठं जॉईंट फॅमिली होतं. आता बोलूया अकरा नंबरबद्दल. सगळ्याकडे म्हणजे अकरा डायरी आढळल्या सगळे मिळून आणि त्या डायरीमध्ये त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये जे काही काम करायचे ते सगळं इन्स्ट्रक्शन लिहिलं होतं. म्हणजे कोणाला काय काय करायचं सगळं काम त्या ठिकाणी लिहिलं होतं. आणि हे सगळं डायरी लिहित होता ललित, आणि ललित स्वतः लिहित नव्हता, तो त्यांच्या मुलाकडून हे डायरी लिहून घेत होता. आता तुम्ही थोडासा विचार करा एवढं अंधश्रद्धेबद्दल. आता बोललं गेलं की डायरीमध्ये काय लिहित होते, त्यांचं रोजच्या जीवनात काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, आणि एक एक अशा पूजाबद्दल मेन्शन केलं होतं ज्यामध्ये जेव्हा अकरा जण एकदम गळफास घेतील तेव्हा एक चमत्कारिक शक्ती येईल आणि त्यांना मरण्यापासून वाचवेल. आता थोडंसं विचार करा, या गोष्टी सगळ्या तो कॉलेजला जाणाऱ्या मुलाकडून लिहितो लिहून घेत होता ललित. आता थोडंसं बोलूया ललितबद्दल. ललित नारायण देवचा दुसरा मुलगा, तो भुवनेश्वरपेक्षा सहा वर्षाने लहान होता. परंतु आता आपण असं विचार केला की याच्या हाती का सगळं कंट्रोल दिलं असणार, म्हणजे परिवाराचा सगळा कारभार आहे ना ललितच्या हाती होतं. तर त्याच्या पाठीमागे पण एक स्टोरी आहे. दोन हजार चार वेळी ललितचा एक ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यामध्ये त्याच्या डोक्यावरती मार पडलेला होता आणि यामुळेच तो बोलू शकत नव्हता. दोन हजार चारपासून तो बोलू शकत नव्हता. आता ललित तर आता सध्या बोलून स्टोरी लिहायला होतोय, तर त्याचं कारण हे आहे की दोन हजार सात वेळी जेव्हा ललितचं वडिलाचं मृत्यू झालं, आता मृत्यू झाल्यानंतर आपल्या घरामध्ये पूजा असते. आता पूजेच्या वेळी जेव्हा ललित सगळे परिवाराचे मेंबर बसले होते आणि आसपासचे नातेवाईक आणि शेजारी लोक बसले होते, तेव्हा पूजेच्या दरम्यान ललित एकदम मध्ये उठूनच ओम ओम जाप करायला लागला. आता ओम जाप त्याचं ललितचे वडील जे होते ते सुद्धा सेम तसंच करत होते आणि हे बघून तेथील लोकांना असं वाटलं की ललितचे जे वडील आहेत तेच त्यांच्या अंगामध्ये आलेले आहेत आणि ते ललितचे वडील ललित नाही, तो ललितचे वडील बोलत आहे. म्हणजे समजून घ्या, आता त्याच्या अंगामध्ये ललितचं वडील आलेलं आहे, म्हणून त्यामुळं तेव्हापासून आता तेव्हापासून तो बोलू लागला. दोन हजार चारमध्ये तर त्याचा आवाज गेलंच होतं ललितचं, पण दोन हजार सातपासून तो परत बोलू लागला. आता या ठिकाणी काही स्टोरीमध्ये असं मेन्शन केलेलं आहे की ललितला जेव्हा सगळे लोक त्याचं वडील आहे असं मानायला लागले, तर तो जो बोलेल म्हणजे तो वडीलच बोलतोय असं मानून घ्यायला लागले. आता यामुळे ललितला वाटू लागलं की आपल्या हाती पावर आले आणि आपण सगळ्या लोकांना कंट्रोल करू शकतो. काही ठिकाणी असं मेन्शन केलं आहे की तो ललितच्या डोक्यावर जो दोन हजार चारच्या वेळी अपघात झाला होता त्याचा जो परिणाम झालेला होता त्याचा परिणाम झाला असेल आणि त्यामुळं तो अशा गोष्टी मुलाकडून लिहून घ्यायचा. आणि काही ठिकाणी असं म्हणलं आहे की ललित तो जो पावर त्याला मिळाले होते त्याचा गैरफायदा घेतला. आता जो कोणी असो, बॅक टू the story येऊया. ललित त्यांना इन्स्ट्रक्शन देत होता त्या डायरीमध्ये ती पुढं परिवार मेंबरला काय करायचं आहे की कुठं काय काय करायचं आहे, आणि त्यामध्ये तो स्पेशल पूजाबद्दल सुद्धा आपण बोललेलो ते सुद्धा त्यामध्येच लिहिलं होतं. आणि फॉरेन्सिकमध्ये असं कन्फर्मसुद्धा झालं की जो हँडरायटिंग आहे तो ललितचं नाही, ते त्यांच्या मुलांचं आहे. बॅक टू the story. अशा चमत्कारिक शक्तीबद्दल ललित त्या डायरीमध्ये लिहित होता आणि ते चमत्कारिक जी पूजा आहे ते जेव्हा अकरा जण एकत्र आत्महत्या करतील त्यांचे डोळे बंद करून असं सगळं लिहिलं होतं त्यामध्ये. आणि तेव्हा एक चमत्कारिक शक्ती येईल, त्यांना मृत्यू होण्यापासून वाचवेल आणि त्यांना मोक्षाची प्राप्ती होईल. आता मोक्ष म्हणजे काय असतं, हिंदू धर्मातील एक संकल्पना आहे, जे कोणी आपल्या जीवनात देवाकडे म्हणजे संपूर्ण जीवन देवाकडे मन लावेल तो अमर होईल. आणि एवढंच नाही तर त्या डायरीमध्ये मृत्यूचं टायमिंगसुद्धा लिहिलं होतं, रविवारी आणि गुरुवारी रात्री बारा ते एक दरम्यान. या दरम्यान जर तुम्ही गळफास घेतला तर तुम्ही अमर व्हाल. डायरीच्या शेवटच्या पानावर लिहिलं होतं, जब जमीन कापेगी आसमान फटेगा तो मैं तुम्हें बचाने आऊंगा. आणि यामुळे अकरा जणांचा बळी गेला एक अंधश्रद्धेमुळे.
काही जण असं म्हणतात की ललितच्या मानसिक आजारामुळे या सगळ्या गोष्टी घडल्या आणि तो एक सायकोपॅथ झाला होता त्या दोन हजार चारच्या अपघातामुळे, त्यामुळे तो अशा गोष्टी लिहून घ्यायचा आणि तो जो पॉवर मिळाला होता त्याचं जे लोक म्हणजे सगळे लोक त्याचंच ऐकत होते. परिवाराचा सगळा कारभार ललितकडे गेला होता, त्यामुळे तो त्याचा फायदासुद्धा घेतला असं लिहिलेलं आहे काही ठिकाणी. मी खूप सारे व्हिडिओ चेक केले आणि आर्टिकल पण चेक केले, त्यामध्ये असंच मेन्शन होतं. पण शेवटचं सत्य एवढंच आहे की ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना ते अंधश्रद्धेमुळेच घडल्या. म्हणजे किती सुशिक्षित माणूस आणि कॉलेजला जाणारी मुलंसुद्धा यामध्ये फसले आणि एकत्र अकरा लोक मृत्यू पावले अंधश्रद्धेमुळे. म्हणजे समजू शकता की अंधश्रद्धा किती वाईट, किती भयंकर घडू शकते आपल्यासोबत. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ लवकरच येत आहे तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.